प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रचार रॅली तसेच प्रचार सभेचे आयोजन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहारचे उमेदवार अरुण वानखडे यांच्याकरिता प्रचार रॅली व प्रचार सभेचे दर्यापूर येथील मंडळ भरोसा दर्यापूर येथे आयोजन केले होते. पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात नागरिकांचा व प्रचार सभेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. संपूर्ण दर्यापूर शहरातून प्रचार रॅलीचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी समस्त प्रहार कार्यकर्ते, उमेदवार अरुणभाऊ वानखडे यावेळी या रॅलीमध्ये सहभागी होते. शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार बच्चू कडू या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. विजय आपलाच होईल असे प्रतिपादन सुद्धा प्रहारचे उमेदवार अरुण वानखडे यांनी व्यक्त केला. बच्चू कडून सुद्धा आश्वासन देत इतर निवडणुकीमध्ये प्रहारचाच विजय होईल असे सांगितले. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकर, दर्यापूर.
सूची मतदारसंघातील अन्यायाच्या प्रती बुलंद आवाज उठविणारे, स्पष्ट, परखड प्रशासकीय अनुभवाने सक्षम प्रहार जनशक्ती पक्षाचे व परिवर्तन महाशक्तीचे सर्व परिचित अधिकृत उमेदवार अरुण भाऊ वानखडे यांची निवडणूक निशाणी आहे bat, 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 bat. ह्या निशाणी समोरील बटन क्रमांक चार दाबून धडाडीचे उमेदवार अरुण भाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात असू द्या, निवडणूक दिनांक.